हॅलो.
KP enterprises आहे का?
हो, बोला.
मशीन घ्यायची होती पापडाची.
भेटेल ना. कुठून बोलताय?
अ, इथनं पुण्यातनं बोलतोय.
पुण्यातून कुठून सर? <clears throat>
Vadgaon Budruk.
बुद्रुकला ना गेले ना. बरं, बुद्रुकला आपलं मशीन गेलंय कस्टमरकडे.
हो का?
हो.
आहे का मशीन इथं? क- कुठं आहे जवळ?
ते माझा स्टाफ कॉल करेल तुम्हाला. जर कस्टमरनी जर सांगितलं की बा पाठवून द्या बघायला, तर जाऊ शकता. जर हो, कौस्तुभ पंडित.
तुम्ही पंडित आहे का? हो का?
हो.
ऐका ना, मला व्यवसाय चालू करायचा आहे.
हो हो हो.
हा, तर पा मशीनचं ह्याच्यामधनं करायचं, पीएमईजीपी मधनं.
हां. पीएमएफएमई मधून त्याच्यासाठी तुमचा सिबिल स्कोअर ओके लागतो.
हो ना, हो ना, आहे ना, सगळं व्यवस्थित आहे आमचं. आम्ही मागच्या वर्षी आलो होतो तुमच्याकडं.
हां. अच्छा. अच्छा.
हा, पण तेव्हा काय मला I T R वगैरे नव्हतं.
हां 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 हां.
मग आता I T R वगैरे भरलेलं आहे, तर प्रोसेस सांगता का काय करायला लागेल, काय नाही?
एच डी एफ सी bank सुद्धा करून देईल तुम्हाला, तुमचा जर I T R असेल तर.
हा का?
हां, एच डी एफ सी बँकेत जायचं, त्यांना सांगायचं पीएमएफएमईच्या अंतर्गत मला लोन करायचंय. मी I T R भरतोय. काय म्हणून I T R भरतात? बिझनेस चालू आहे असं म्हणूनच भरतात ना?
हा, बिझनेस चालू आहे माझा, चपाती सेंटर आहे.
हां, त्यांना सांगायचं माझा असा बिझनेस आहे, ऑलरेडी चालू आहे आणि हा मला वाढवायचा आहे. तर मला ह्याच्यामध्ये पापडचं सुद्धा युनिट टाकायचं आहे.
हम्म.
तर मला दहा बारा लाख रुपयाचं लोन पीएमएफएमईच्या योजनेअंतर्गत पाहिजे.
हा.
तर ते लगेच करून देतील तुम्हाला.
हम्म.
पहिले तुमचा I T R असेल, एच डी एफ सी बँकेतून झालं तर दहा ते बारा दिवसात होऊन जातं.
तरी त्याला किती दिवस लागतात ते लोन व्हायला? आणि मशीन ची प्राइस काय आहे म्हणले?
मशीनची कॉस्टिंग एक लाख पंच्याहत्तर हजार पासून चालू होती. एक पंच्याहत्तर, एक पंच्याण्णव, दोन लाख वीस हजार असं.
हो का?
हो.
विथ विथ ड्रायर ना?
नाही, विदाऊट ड्रायर. विथ ड्रायर तीन लाख चाळीस हजार पासून चालू आहे.
तीन लाख चाळीस हजार.
हो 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 हो.
पण अ, आम्हाला असं धाकधूक होती की बिझनेस चालेल नाही चालेल.
<laughs> कसली हो? ऑलरेडी तुम्ही चपाती सेंटर चालवताय का?
हो, चालवतोय, पण पापडामध्ये आता पहिल्यांदाच उतरतोय ना आम्ही.
आता त्या पापडाच्या मशीनमध्ये हां, त्या पापडाच्या मशीनमध्ये तुमची पुरी भाजीची पुरी सुद्धा निघत.
आणि मला पाणीपुरी पण क- पा-
त्याच्यानंतर कॉइन पापड निघतील. तुमच्या हॉटेल लाईनचे जे पापड आहेत, पार्सल पॉईंटचे ते सुद्धा निघतील.
हा.
हॉटेलवाले पापड आहेत ते सुद्धा निघतील. तांदळाचे पापड निघतील, उडदाचे पापड निघतील. आता दिवाळी जवळ आल्यानंतर दिवाळीमध्ये तुम्ही शंकरपाळ्या सुद्धा काढू शकता. पाणीपुरीच्या मागे नका लागू, कारण की पाणीपुरी हा स- तो स्किलच वेगळा येतो. त्याच्यात खेळायचं म्हणलं तर मग ते तळायचं मशीन लागतं, ते बऱ्याचशा गोष्टी लागतात त्याच्यामध्ये. पाणीपुरीचं सुद्धा होऊन जातं त्याच्यामध्ये, पाणीपुरी सुद्धा काढता येते.
हम्म.
पण त्याचे काउंटर.
कारण मी आता व्हिडिओ बघितला ना तुमचा, तुम्ही म्हणले ते नाशिकमध्ये एका लेडीजला दिले तर ती पाणीपुरी करती.
हो. बनवताच एक लेडीज पण बनवते, सर पण बनवतात. त्या लेडीजने मशीन आपल्याकडून सात वर्षापूर्वी घेतली होती. आता आपल्या मशीनवरतीच त्यांनी बंगला बांधलेला आहे.
बिझनेस वगैरे सेटअप वाढवून त्याचा काही विषय नाही.
हं.
तुम्हाला स्पेशली पाणीपुरीचं पाहिजे असेल, तर मग त्या मॅडम ट्रेनिंग सुद्धा देतात. दुसरे एक सर आहेत, ते सुद्धा ट्रेनिंग देतात. प्रॉपर ट्रेनिंग देतात तुम्हाला.
हो का?
हो.
मग त्याची काय कॉस्ट आहे का त्यांची?
हो, हो, हो.
ते किती घेतात पैसे?
सात हजार का आठ हजार अशी काहीतरी आहे एक्स वाय झेड. मला सुद्धा नाही माहिती.
हां, हां.
आम्ही डायरेक्ट क्लायंटला रेफर करून देतो. ते पूर्ण शंभर टक्के ट्रेनिंग देतात.
हं, हं.
कारण की मशीनवरती पाणीपुरी कुठलीही भारतातली कंपनी घेऊन या.
हां, हां. हां.
त्यांनी मशीनवरती पाणीपुरी बनवली आहे मला दाखवा.
हं.
सक्सेसच नाहीये.
हं.
फक्त त्याची सिक्रेट रेसिपी असते. त्याच्यामध्ये काय मिक्स करायचं, किती घंटे वाळवायचं, फर्मेंटेशन किती होऊ द्यायचं, यीस्ट किती टाकायचा, मैदा किती टाकायचा, रवा किती टाकायचा, ह्याची प्रॉपर रेसिपी असते.
हां, हां.
ते ते आपण पण विचारत नाही, त्यांचा पण धंदा आहे. बरोबर आहे.
ते जाऊ पापडाचं बघायचं.
हो, हो.
पापडाची सगळी रेसिपी भेटेल तुम्हाला. हॉटेल लाईनला कसा पापड स्वस्त बनवायचा, तुम्ही स्वस्तातला स्वस्त पापड कसा द्यायचा.
हां, हां, हां. तेच, तेच तर.
आता हॉटेल लाईनवाले म्हणतात मला दीडशे रुपये किलोनी द्या. डाळच तुमचे शंभर रुपये किलो.
हो, दीडशे द्या.
मग दीडशे रुपयांनी गणित कसं बसवायचं? तुमचे सत्तर ऐंशी रुपये कसं काय उरले पाहिजे दीडशे रुपये मध्येच देऊन सुद्धा? साठ रुपये किलोनी कसा पापड तुमचा बनल? ह्याची रेसिपी आम्ही तुम्हाला देतो. ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, एवढे सगळे मटण भाकरीचे हॉटेल आहेत. जिथं पापड जाणार तिथं ज्वारीची, बाजरीची भाकरी सुद्धा जाणार तुमची. ते सुद्धा तुम्ही कशा पद्धतीने ती भाकरी बनवायची.
हो, बरोबर.
आता भाकरी तुमची हाताने नीट बनत नाही. तुटती तिच्या चार वेळेस टाकताना. तर मशीनवरती कशाप्रकारे बनवायची ह्याची ट्रेनिंग, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकवल्या जाणार. ह्या सगळ्या सिक्रेट रेसिपी असतात, काही रेसिपी असतात.
हां, हां, हां.
ह्या कुठलीच कंपनी देत नाही आमच्या कंपनीशिवाय. हे सगळं आम्ही तुम्हाला देणार. त्याची गॅरंटी.
नाही, मी आता आहे ना दोन तीन अ, मशिनी बघितल्या.
हं.
पण अ, मा मला म्हणजे आता मागच्या वर्षी आ- आलेलो, तर बघून गेलेलो, पण काय डेमो सक्सेस नव्हता झाला त्या दिवशी, आम्ही ज्या दिवशी आलेलो.
हं, हं, हं. कशाचा डेमो घेतला होता?
अ, ते पापड मशीनच बघायला आलेलो, पण काय ते डेमो नव्हता सक्सेस झाला.
हं.
त्यामुळे मग जरा मन हे झालं होतं.
नाही, कसं आहे किती दिवसापूर्वी आले होते तुम्ही?
वर्ष झालं मला आता येऊन.
आता कसं होऊन जातं कधी-कधी अ, मशीन आम्ही ट्रायल न घेता डायरेक्ट कस्टमरच्या समोरच त्याची ट्रेनिंगला चालू करून देतो. म्हणजे डेमो द्यायला.
हं.
आता हे तुमची समजा मशीन बुक झाली, बरोबर आहे.
हां.
तर त्याच्या आधी एक मैद्यावरती ट्रायल होते.
हां.
वर्कर लोकांच्या कसं आहे, ऑर्डरची जर गडबड असेल, तर मग डायरेक्ट क्लायंटच्या समोर घेऊन टाकतो.
हां. हां.
मग त्याची जी सेटिंग असते, ती ती फक्त गडबड झालेली असते.
हां.
त्याच्या व्यतिरिक्त काही नाही. आता रोजच्या तीन तीन, चार चार आमचे डेमो होतात.
हां, हां.
आजच एक अ, गुजरातहून कस्टमर आला, त्यांचा डेमो झाला. त्यांचा तांदळाचा पण झाला आणि उडदाचा पण झाला.
आणि ऐका ना, बुकिंगला पैसे भरायला लागतात का काय?
आता तुमचं पहिले बँकेचं कन्फर्मेशन घ्या. बँकेचं कन्फर्मेशन घेतल्यानंतर बुकिंगला तुम्हाला दहा हजार रुपये भरावे लागतात. दहा हजार रुपये भरल्यानंतर तुमचं मशीन फायनल करायचं.
हां.
चौदाचं घ्यायचं आहे, बाराचं घ्यायचं आहे. अजून एक ड्रायरमधून फक्त उडदाचा पापड ड्राय होऊन येईल.
हां.
नुसती मशीन घेतली हां, नुसती मशीन घेतली तर सगळे प्रॉडक्ट काढू शकतात.
हो का?
दुसरी गोष्ट, आता तुम्हाला एवढ्या सगळ्या गोष्टी सांगितल्या.
हां.
सांगितल्यानंतर तुमची दहा हजार रुपये बुकिंग अमाउंट आहे. बुकिंग अमाउंट घेतल्यानंतर मग तुम्ही तुमच्या मशीनवर तुमचं ट्रायल, ट्रेनिंग, डेमो एकाच दिवशी, त्याच दिवशी तुमच्या तांदळाच्या पापडाचा, ज्वारीच्या भाकरीचा, बाजरीच्या भाकरीचा ट्रायल, ट्रेनिंग, डेमो, त्याच्यानंतर अ, उडदाच्या पापडाचा, उडीद मुगाचा पापडाचा, हॉटेल लाईनला मिक्स होतो तो पापड, या सगळ्याची जी ट्रेनिंग आहे ती एकाच दिवशी दिली जाणार.
हां.
येताना तुम्ही मटेरियल घेऊन यायचं, तुमच्याच मशीनवर डेमो, ट्रायल, ट्रेनिंग आणि सेम डे त्याच दिवशी तुम्ही पेमेंट जमा करायचं. त्याच दिवशी मशीनचा डिस्पॅच सुद्धा असेल, तुम्ही गाडी घेऊन आले असाल तर तुमच्या गाडीत मशीन सुद्धा लोड करून दिलं जाणार.
बरं, बरं. ते ट्रा ट्रान्सपोर्ट तुम्ही नाही करून देत का?
आणि जर तुम्हाला वाटलं, तुम्ही जसं बोलले, ऐका सर, जसं तुम्ही बोलले, ट्रायल त्या दिवशी सारखा ए अनुष्का, तुम्ही जर बोलले की त्या दिवशी सारखा सर डेमो काय आपला तुमचा सक्सेस झाला नाही, तुमचा एक रुपया सुद्धा कट न करता तुमची पूर्ण शंभर टक्के अमाउंट तुम्हाला रिटर्न.
हां. हां, हां, हां. हं, हं, हं.
ह्याच्या पुढं अजून काय ॲश्युरिटी पाहिजे बोला.
नाही हो, तुमची तुमची गॅरंटी वाटते म्हणून तुम- मी तुम्हाला परत फोन लावला ना.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आता मी अ, एक वर्षामध्ये किती मशीनी बघितल्या असतील, तुम्हाला पण माहिती असेल.
हो, हो, हो.
पण शेवटी आता मी केपी कड कडेच वळालो. का का वळालो असेल? आता ते तुमची आता क्वालिटी मशीनची चांगली वाटते आणि कसं सर्व्हिस पण मला वाटतं चांगलीच भेटेल.
काय? हां. बरोबर. नाही, सर्व्हिस शंभर टक्के चांगली आहे. बऱ्याचशा लोकांना मशीन गेलेली आहे.
हं.
फक्त सर्व्हिसमध्ये काय असतं, कस्टमर काय म्हणतो, वर्षभर माणूस पुण्याला, आम्हाला फ्रीजमध्येच पाठवा. तिकीट त्याचं सातशे आठशे रुपये, बरोबर आहे.
हां. हो.
म्हणजे आठ वेळेस बोलवला तर मग कंपनीचं प्रॉफिटच त्याच्यात निघून गेलं ना.
हो ना, बरोबर आहे.
बरोबर आहे. मग त्याच्यामुळं कस्टमरचा कस्टमरला कंपल्सरी आहे वर्करचा टी ए डी ए देणं.
हो.
टी ए डी ए म्हणजे ट्रान्सपोर्टेशन आणि त्याचा दिवसाचा अ, जे जेवण, नाश्ता, चहा, पाणी लागणार ते.
आलं.
ह्या ज्या दोन तीन गोष्टी आहेत ह्या तुम्हाला कंपल्सरी द्याव्या लागणार.
हो हो ना, बरोबर आहे.
आता त्याला एकदा बोलवा, दोनदा बोलवा, दहादा बोलवा, माणूस येणार.
ते तर द्यायलाच लागतं. हो, बरोबर.
हां, त्याच्याबद्दल काही
आणि ऐका ना, मला हा बिझनेस सेटअप करून पाहिजे तुमच्याकडनं.
<chuckles> सेटअप करून म्हणजे?
तर अ, आत- आत्ता समजा मी छोटी मशीन घेतोय आणि अ, समजा माझा बिझनेस वाढतोय, तर मग
हो, हो, हो. तुमचं लोन फाईल एकदाच होणार ना सर, मग तुम्ही छोटी मशीन घेऊन काय करणार आहे?
हां, तर मग मोठी मशीन त्याच्यामध्ये नाही होत का?
कारण की आता तुम्हाला कसं, तुम्ही तीन वर्ष लागले, तुम्ही आय टी आर क्लिअर केले आणि आता तुमची लोन फाईल होतीये, बरोबर आहे. समजा तुम्ही गेले.
बरोबर.
आता परत आता हे लोन एकदाच भेटतं सरकारी योजनेचं.
हां. हां, हां, हां.
बरोबर आहे. त्याच्यासाठी आमचं मत असं आहे की पहिले तुम्ही मार्केट क्रिएट करा.
बरोबर. हां.
बरोबर आहे. एक अ, चार पाच दिवस ॲव्हरेज मार्केट काढा की बुवा कुठलं मटेरियल किती रुपयाला मार्केटमध्ये सेल होत आहे. त्या सगळ्यांचं एक आकडेमोड माझ्याकडे लिहून आणा. मग मी तुम्हाला सांगेल की किती कशामध्ये प्रॉफिट निघतोय.
जसं तुम्ही हॉटेलवाल्याला सांगितलं, की बाबा मी तुम्हाला ज्वारीच्या बाजरीच्या भाकरी पुरवतो.
हं, हं.
नॉन-व्हेजवाले हॉटेलवाले आहेत. तुम्ही बोलले त्यांना, की मी ज्वारी बाजरीच्या भाकरी तुम्हाला पुरवतो.
हां, हां.
तर त्यांना रेट विचारायचं. ते बोलले की ठीक आहे चालेल. मग तुम्ही विचारायचं किती रुपयाने मी तुम्ही नगनी घेता? नाहीतर तुम्हाला एव्हरेज एक अंदाज असतो. ते सांगतील की आम्ही अ, सात रुपयांनी घेतो. तुम्ही सांगणार नाही मार्केट रेट तर दहा रुपये चालू आहे.
हां. हो.
आलं लक्षात? कारण की समोर ते बारा रुपयाला विकता. तर ते सात रुपये म्हटल्यानंतर तुम्ही एखाद रुपये वाढवायचा प्रयत्न करायचा किंवा सात रुपये मध्ये फायनल करायचं.
हो.
कारण की तुमचा मॅन्युफॅक्चरिंग खर्च ह्याच्यामध्ये अडीच रुपयेच येतो. अडीच रुपये पण जास्त झाला, दोनच रुपये येतो.
हो, हो. आणि अ, त्याला लाईट किती लागेल? म्हणजे?
लाईट काही नुसतं मशीन जर घेतलं सर त्याला लाईट काहीच लागत नाही. अप्रॉक्सिमेटली काहीच म्हणजे एकदम किरकोळ लागते. अ, पापड मशीनसाठी एका तासाला तुम्हाला दोन ते अडीच युनिट पडतं.
हां, हां.
हो.
आणि अ, तुमच्याकडं अ, आत्ता बाराची आणि चौदाची म्हणलेत तुम्ही.
हां, हां.
बारा आणि चौदा ती अ, पापडाची लाईन म्हणले ना?
बारा चौदा ही टेफ्लॉन रोलरची साईज असते.
बरं, बरं, बरं.
हो, ही पापडाची लाईन नसते.
हां, हां.
जो टेफ्लॉन रोलर आणि बेल्ट आहे ह्याची रुंदी असते. बारा इंच म्हणजे बारा इंचची त्याची रुंदी आहे.
बरं, बरं.
म्हणजे तुमचा जो आहे तो साडेपाच इंचापर्यंतचे दोन लाईन चालतील.
हां, हां.
तुम्ही चौदा इंचचं मशीन जर घेतलं हां, तर साडेसहा इंचपर्यंतच्या दोन लाईन चालतील.
हां, हां. हां.
म्हणजे साडेसहाच्या पण दोन चालतील, पाचच्या पण दोन चालतील, चारच्या पण दोन चालतील, तीनच्या घेतल्या तर तीन लाईन चालतील असं.
हां, हां.
असं आहे ते त्याच्यामुळं हां.
आणि म्हणजे अ, तीन लाख चाळीस हजार मध्ये माझा पापडाचा सेटअप रेडी होऊन जाईल असं.
ड्रायरसोबत.
ड्रायरसोबत.
हां.
आणि जी एस टी अ, त्याच्यामध्ये?
जी-एस-टी त्याला एक्स्ट्रा लागेल. ही फक्त तुमची रोखची किंमत आहे. तुमचं बँक लोन झाल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती जी-एस-टी एक्स्ट्रा लागेल.
बरं, बरं.
हो. आता ह्याच्या हां.
आणि दळायचं मशीन पण अ, येणार ना तीन लाख अ, चाळीस मध्ये?
एक लाख चाळीस हजार मध्ये विथ ड्रायर येणार आणि त्याच्यामधून तुम्ही उडदाचा पापड काढू शकता. काहीच प्रॉब्लेम नाही.
नाही, नाही. पिठाची गिरणी म्हटलं ते.
पिठाच्या गिरणीचं काय? ती वेगळी घ्यावी लागते सर.
वेगळी घ्यायला लागते. बरं.
हो, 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 हो. मागच्या वेळेस ऑफर चालू होते त्याच्यामध्ये आम्ही करून देत होतो, पण संपली आता ती.
हो का?
हो.
मग का काय स्पेशल ऑफर नाही का लावणार आमच्यासाठी?
<chuckles> ते कसं असतं, ऑफर कशी असते तुम्हाला सांगतो.
<chuckles>
एका वेळेस आम्ही दीडशे चक्क्या विकत घेतो आणि मग दीडशे कस्टमरला ते ऑफरमध्ये देऊन टाकतो.
हं, हं, हं.
मग डिस्काउंट मशीनवरती डिस्काउंट करायच्या ऐवजी तिकडे ऑफर देतो.
बरं, बरं, बरं.
तो परवडतो कस्टमरला.
बरं, बरं. आणि ट्रान्सपोर्ट?
आता सगळ्यात पहिली स्टेज तुमची ट्रान्सपोर्ट तुमच्याकडे असतं. सगळ्यात पहिली स्टेज काय आहे तुमची?
की
आता ते बँकेत जायचं आणि अ,
राइट. बरोबर.
विचारायचं त्यांना.
हां. एच डी एफ सी बँकेत जा, त्यांना सांगा तीन वर्षाची I T R भरतोय. ऑलरेडी माझा अ, रोटी मेकिंग मशीनचा रोटी बिझनेस आहे म्हणायचं. पार्सल पॉइंट आहे तुमचा का घरगुतीच बनवता?
घरगुती आहे आमचं.
जागा आहे घरी, काही बॅनर वगैरे लावलाय?
नाही ना, जागा नाहीये.
हं.
आता याला शेड घ्यायचंय आणि मग चालू करायचंय.
अ, पापडसाठी.
हा, पापडसाठी.
Okay, okay. थोडं लवकर प्रोसेस केली तर, कारण की सीझन अजून शिल्लक आहे तीन महिने, दोन महिने.
नाही, म्हणून तर ड्रायरच घेतोय ना, कारण माझी काय आहे, चपाती जाती हॉटेलांना.
हां. बरोबर, बरोबर आहे.
एक दीड दोन हजार चपात्या जातात.
अच्छा. हां, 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 हां.
तर त्याच्यासोबत पापड म्हटलं.
चपाती मशीन सुद्धा आहे हां, आपल्याकडे.
त्याच मशीन.
त्याच मशीन मध्ये होईल ना?
नाही, नाही. चपाती नाही होत. चपाती मशीन वेगळी असते. चपाती का नाही होत ते पण रिझन सांगतो. जे हँडमेड चपाती असते त्याचा मऊपणा आणि काय म्हणतो ना, तो चार पाच तास राहतो.
हम्म. हम्म हम्म. हा.
तसं या पापड मशीनला राहत नाही. कारण की चपाती हळू-हळू लाटली जाते.
हा.
आपल्या पापड मशीनमध्ये स्पीड जास्त असल्यामुळे एकदम लाटून येते.
हा हा.
मग तो फरक पडतो त्याच्यामध्ये.
पण अ, ती जर भाकरीसाठी यूज होऊ शकते ना ती?
भाकरी चालेल. भाकरीसाठी, तांदळाच्या भाकरीसाठी, ज्वारीच्या भाकरीसाठी भाकरी बनेल.
हा मग.
पाणीपुरीच्या पुऱ्या सुद्धा बनतील. पुरी भाजीची पुरी सुद्धा बनेल.
हा हा.
अशी बनवून द्याल का?
हो.
पापड चपाती सगळं एकत्र होईल अशी बनवून द्याल का मग?
म्हणजे त्याच्यामध्ये अशी सेटिंग नाही का करता येणार की पापड अ, आणि समजा चपाती वगैरे होऊ शकल असं, अशी म मशीन?
चपाती नाही, चपाती नाहीच होणार. चपाती बनेल त्याच्यामध्ये.
हा.
चपाती बनवायला तुम्ही बनवू शकता. पातळ बनेल, जेवढी मोठी बनवायची तेवढी मोठी बनेल. पण तिला जो मऊपणा राहतो ना, तो भेटणार नाही तुम्हाला.
बरं बरं बरं, आलं लक्षात, आलं लक्षात.
आलं लक्षात? चपाती बनेल, नाही बनणार नाही असं नाही.
हा हा.
पण उगीचच तुम्हाला सांगायचं हे काय सर तुम्ही बोलले होते चपाती बनवा, मी बनवून दाखवली, बनली, विषय संपला. तसं नाही आमचं. <chuckles>
आणि ऐका ना, तुमचं अ, पापड मशीन सोडून दुसरं कोणतं प्रोडक्शन आहे? अजून कोणत्या मशीनी बनवता?
खिचिया खिचिया मशीन बनवतो. मग मिरची पावडरचं मशीन बनवतो. त्याच्यानंतर चाळणी मशीन बनवतो, शेवया मशीन बनवतो आम्ही स्वतः. अ, रोटी मेकिंग मशीन बनवतो. अ, त्याच्यानंतर ते डो मेकर येतं ना, ते सुद्धा आम्ही स्वतःच बनवतो.
हा हा.
तेवढे सगळे प्रोडक्ट आमचे स्वतःचे आहेत.
बरं बरं.
हो.
डेमो बघायला कधी येऊ शकतो?
आणि डेमोसाठी पुढच्या महिन्यात अ, येऊ शकतो का आम्ही?
पहिले बँकेवाल्याचं क्लिअर करा ना. मग डायरेक्ट हां.
अहो ते होईल, ते आता आम्ही सांगितलेलं आहे त्या सी ए ला, सी ए करणार आहे ते.
हां, हां. नाही.
त्यामुळे तर तुम्हाला फोन लावला मी.
हां, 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 हां.
ते होईल क्लिअर, त्याचा नाही लोड.
अ, पुढच्या महिन्यात कशाला? आता चार दिवसांनी आले तरी काही हरकत आहे.
अहो आता त्या ह्याचे बारक्याचे पेपर आहेत ना, त्यामुळं. माझ्या लहान लहान भावाचे पेपर आहेत.
अच्छा, अच्छा. मुलाचे पेपर आहेत. हां, हां, हां.
त्यामुळे या महिन्यात काही जमणार नाही, कारण आलो तर अ, आम्ही सगळे येणार ना डेमो बघायला.
चालेल ना.
असं म्हणून.
हरकत नाही ना. पण अ, तुम्हाला डेमोसाठी एकच कुठलातरी डेमो भेटेल त्या दिवशी.
हां. चालेल ना.
हां, कोणता डेमो घेण्या घ्यायला येणार आहेत तुम्ही?
पापड.
पापडासाठीच.
उडदाच्या पापडाचा.
हां, उडदाच्या पापडाचं.
ड्रायर सहित.
हां.
चालेल. मग तसं मॅडमला आता मी नंबर हा फॉरवर्ड करतो. आमच्याकडे तीन चार मॅडम आहेत टेलिकॉलिंगसाठी. त्यातली एक मॅडम तुमचा Follow-up घेईल. प्रॉपर तुम्ही येण्याच्या आधी त्यांना सांगा, ह्या-ह्या तारखेला येणार आहेत मॅडम. डेमोसाठी मशीन रेडी असल्यानंतर आम्हाला सांगा.
हां.
एखाद्या कस्टमरचं जर मशीन रेडी असेल, तर सांगतात ते ह्या-ह्या तारखेपासून ह्या-ह्या तारखेपर्यंत सर डेमोसाठी मशीन रेडी आहे. मग तुम्ही या. उडदाचा ट्रायल ट्रेनिंग डेमो समोरासमोर घ्या.
हां, हां.
क्लिअर करून. पण माझ्या मते तर माझं मत असं आहे, की तुम्ही जर बुकिंग करून आले, तर ट्रेनिंग, ट्रायल वगैरे सगळं एकाच दिवशी क्लिअर करून टाका.
चालेल, चालेल. हं.
चार.
परत डबल-डबल एवढी सगळी फॅमिली घेऊन दोन दोन चक्कर करत बसण्यापेक्षा, तुम्ही ऑलरेडी एकदा येऊन कंपनी येऊन बघून गेलेले आहेत.
हो, हो.
बरोबर आहे?
हो, बघितले.
मग त्याच्यामुळे परत कंपनी बघण्यात काही अर्थ नाही. आता फक्त मशीन फायनल करा, बुकिंग करून घ्या, तुमच्या लोनच्या फाईलचं क्लिअर करा, सगळेजण एकदाच या, सगळ्या ह्याचा डेमो घ्या. ज्वारीच्या भाकरीचा, उडदाच्या ए तांदळाचा, त्याच्यानंतर अ, ह्याचा कशाचा अ, तांदळाच्या पापडाचा, पोह्याच्या पापडाचा, त्याच्यानंतर नागलीच्या पापडाचा, साबुदाणा बटाट्याच्या पापडाचा, सगळ्या सगळं ट्रेनिंग तुम्ही त्या दिवशी घ्या आणि जर आवडलं, बँकवाल्यांना सांगा, सर आर टी जी एस करून द्या.
हो.
त्याच दिवशी मशीन घेऊन जा.
हां, हां.
बरोबर आहे. कारण की यायला जायलाच तुम्हाला पाच हजार रुपये खर्च लागेल.
चालेल, चालेल. हो, बरोबर आहे ना.
बरोबर आहे ना?
बरोबर आहे ना.
मग पाच पाच हजार रुपये दोन दोन, तीन तीन वेळेस खर्च करत बसण्यापेक्षा आणि तसं पण तुम्ही येणार आहेत.
बरोबर आहे.
मी पण तुम्हाला गॅरंटी देतोय, की जर तुम्हाला नाही आवडलं, तर तुमचे सगळे पैसे तुम्हाला रिटर्न भेटतील.
हो.
एक रुपया कट नाही करणार.
हो ना, हो ना.
मग त्याच्यामुळे तुम्ही डायरेक्ट तयारीनेच या.
हो.
हो.
हां.
आणि ती कोणती P M E G P आहे का पी एम तुम्ही F E M E.
P M F E M E. हां, P M F E M E.
बरं, बरं.
हो.
त्याच्यामध्ये लगेच होतंय म्हणताय तुम्ही.
त्याच्यामध्ये तुमची जर तुम्ही I T R भरलेले तीन वर्षाचे सहा सहा महिन्याच्या गॅपनी तर लगेच होऊन जाईल.
हां. बरं, बरं.
हं. चालेल.
चालेल, चालेल.
हो.
Thank you, thank you.
आपलं नाव काय?
माझं हर्षद निकम.
हर्षद निकम आणि कुठून बोलताय?
वडगाव बुद्रुक, पुण्यावरनं.
वडाळा बुद्रुक. चालेल, चालेल. ठीक आहे, ठीक आहे. Okay sir.
चालेल.
ओके.
ठेवू का?
हो, हो, हो.